जागतिक वारसा स्थळ मानांकनासाठी राजगडसह 12 किल्ले सज्ज आहेत. रायगडावरती मुसळधार पावसात शेकडो शिवभक्तांनी स्वच्छता अभियान राबवलंय. जून महिन्यापासून रायगडावर साचलेला कचरा सध्या या शिवभक्तांनी गोळा केलाय. 1 ऑक्टोबरपासून युनेस्कोकडून पाहणी करण्यात येणार आहे.
छत्रपती shivaji maharaj की जय. छत्रपती shivaji maharaj की जय. छत्रपती shivaji maharaj की जय. हर हर महादेव, हर हर महादेव. छत्रपती shivaji maharaj की जय. हर हर महादेव. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती shivaji maharaj की जय. छत्रपती shivaji maharaj की जय. छत्रपती shivaji maharaj की जय. हर हर महादेव, हर हर महादेव. छत्रपती shivaji maharaj की जय. हर हर महादेव.